रेशनचा काळाबाजार, तब्बल 54 लाखांचा तांदूळ स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने केला जप्त. अवैधरित्या रेशनचा तांदूळ परराज्यात काळाबाजारात विक्री करण्याच्या उद्देशाने वाहतूक करणाऱ्यांवर स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. 3 ट्रकांसह तब्बल 53,76,730 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत. दिनांक 16 मे 2025 रोजी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील यांना गोपनीय माहिती मिळाली की छत्रपती संभाजीनगर येथून ट्रक क्रमांक MH 23 AU 9900, truck क्रमांक MH 18 BG 1911 तसेच ट्रक क्रमांक MH 20 EL 9692 यांच्यात रेशनिंगचे तांदूळ गोणपाटमधून काढून ते पांढऱ्या गोणीत भरून विसरवाडी मार्गे गुजरात राज्यात काळ्या बाजारात विक्रीसाठी घेऊन जात आहेत. याबाबत खात्रीशीर माहितीवरून जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील यांनी पथकास कारवाई कामी रवाना केले. मिळालेल्या गोपनीय माहिती आधारे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 53 वरील विसरवाडी गावाजवळ असलेल्या एका पेट्रोल पंप समोर रोडवर योग्य सापळा रचला असता तीनही ट्रक काही वेळाच्या अंतराने आले असता त्यांना थांबविण्यात आले व त्यावरील वाहन चालकांना त्यांची नावे गावे विचारली. ट्रक क्रमांक MH 23 AU 9900 वरील चालक नामे अमोल प्रल्हाद गिरे, वय वर्ष 30, राहणार डोयफळवाडी, तालुका गेवराई, जिल्हा बीड. ट्रक क्रमांक MH 18 BG 1911 वरील चालक नामे रावसाहेब फकीरराव दिघोडे, वय वर्ष 27, राहणार निंबोरा, पोस्ट कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. तसेच ट्रक क्रमांक MH 20 EL 9692 वरील चालक नामे सचिन बाळासाहेब पवार, वय वर्ष 30, राहणार खातखेडा, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर असे सांगितले. त्यांना ट्रकमध्ये काय माल आहे याबाबत विचारणा केली असता ट्रक क्रमांक MH 23 AU 9900 इचत अजिंठा येथून मितेश गांधी, राहणार नागपूर यांच्या तांदूळाचा माल असून ट्रक क्रमांक MH 18 BG 1911 व MH 20 EL 9692 यांच्यातील तांदूळ ट्रान्सपोर्ट कंपनीचे मालक वसीम, राहणार छत्रपती संभाजीनगर यांच्या असून तिन्ही ट्रकमधील माल हा गुजरात राज्यात घेऊन जात असल्याचे त्यांनी सांगितले. त्यांना सदर घेऊन जात असलेल्या तांदळाच्या मालकाचे वैध पावत्यांबाबत विचारणा केली असता त्यांच्याकडे वैध पावत्या नसल्याचे दिसून आले. तसेच पथकाने ट्रकांमधील मालाची तपासणी केली असता विविध रंगाचे तांदूळ भरलेल्या गोण्या मिळून आल्या. गोण्यांवर कोणत्याही कंपनीचे लेबल नव्हते. तसेच गोण्यांमधील तांदळाची पाहणी केली असता तो साठवणूक केलेला रेशनचा जुना तांदूळ असल्याचे मिळालेल्या गोपनीय माहितीप्रमाणे दिसून आले. त्या अन्वये नमूद तीनही इसमांना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने ताब्यात घेतले. सदर तीनही ट्रकमधून एकूण 856 क्विंटल रेशनचा तांदूळ व वाहन असे मिळून 53,76,630 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यास स्थानिक गुन्हे शाखेला यश मिळाले.
त्या अन्वये आरोपींविरुद्ध विसरवाडी पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर 150/2025, जीवनावश्यक वस्तू अधिनियम 1955च्या कलम 3 व 7 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कामगिरी नंदुरबार जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस, अप्पर पोलीस अधीक्षक आशित कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील, पोलीस उपनिरीक्षक मुकेश पवार, police head constable Rakesh Vasave, Jitendra Tamboli, Bapu Bagul, police निरीक्षक जितेंद्र तोरवणे, पोलीस कॉन्स्टेबल राजेंद्र काटके अशांनी केली आहे. आपल्या परिवर्तन 24 न्यूजसाठी योगेश खैरनार, नंदुरबार जिल्हा ग्रामीण प्रतिनिधी.